धुळे तालुक्यातील छोटे वेल्हाणे येथे पाच पांडवांचा अवतार म्हणून स्वयंभू प्रकट झाल्याने श्री चांगदेव महाराज यात्रा उत्सव 17 ऑगस्ट 2024 रोजी व 18 ऑगस्ट 2024 रोजी असे 2 दिवस यात्रेचे आयोजन केले जाते. 17 ऑगस्टला काठ्या बसवण्याचा कार्यक्रम असतो आणि रविवारी 18 ऑगस्टला भव्य काठी मिरवणूक सोहळा व यात्रा उत्सव असतो. या यात्रेसाठी संपूर्ण महाराष्ट्रातून अनेक ठिकाणाहून भक्त मंडळी येत असतात. त्याचप्रमाणे महाराष्ट्राच्या बाहेर राहणारे भक्त सुद्धा यात्रेला येतात. तसेच 19/8/2024 रोजी श्री चांगदेव महाराज यात्रेनिमित्त भव्य ओपन कुस्ती दंगल आयोजित करण्यात येते. या भव्य ओपन कुस्तीचे उद्घाटक युवा नेतृत्व असलेले रामदादा बदाने यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रमुख उपस्थिती युवा नेतृत्व असलेले रामदादा बदाने, आशुतोष पाटील, बेडचे रावसाहेब पैलवान, माजी सरपंच शीतल राजेंद्र पाटील, ग्रामसेवक बोरसे नाना, माजी सरपंच राजेंद्र पैलवान, लोटन हरिवाघ, ज्ञानेश्वर भोसले, समाधान मराठे, चेतन पवार फौजी, जयदीप पवार, काशीनाथ बैसाना तसेच कुस्ती खेळणारे पैलवान, ग्रामस्थ, पंचायत सदस्य व कर्मचारी उपस्थित होते.
या चांगदेव महाराज यात्रेनिमित्त गेल्या सालाबादाप्रमाणे आपण दरवर्षी या ठिकाणी कुस्तीची दंगल या ठिकाणी आपण घेत राहतो. गेल्या 10 वर्षापासून आपली हे नियोजन, ही परंपरा आपण चालू ठेवली आहे. आणि खरं वैशिष्ट्य बघितलं तर आपलं चांगदेव महाराज या मंदिराची यात्रा म्हणजे ही फक्त एक दिवसाची असायची, पण आपण ही यात्रा 2 दिवस कशी भरेल, जेणेकरून गावातील लोकांना आनंद कसा मिळेल, आपल्या गावातील महिलांना दुसऱ्या दिवशी यात्रा करता येईल, हा संदर्भ आपण लक्षात घेऊन यामुळे आपण या दुसऱ्या दिवशी यात्रानिमित्त कुस्तीचे दंगलचं नियोजन आपण दरवर्षी या ठिकाणी ठेवतो, जेणेकरून सर्व गावातील महिला, बाहेर गावातील सर्व पैलवान मंडळी यांना या कुस्तीचा आनंद घेता येतो. आणि आपण गेल्या 2 वर्षापासून एक वर्षापासून मागच्या वर्षी आपली, गेल्या वर्षी आपली कुस्ती बंद होती, कारण की आपला एक जवळचा व्यक्ती अचानक घटना घडल्यामुळे आपण मागच्या वर्षी कुस्त्या रद्द केल्या. पण गेल्या 10 वर्षापासून आपल्या सतत कुस्त्या चालू आहे. आपल्या 2 वर्षापूर्वी या ठिकाणी महिलांचा देखील या ठिकाणी सहभाग होता. आता सुद्धा एक धुळ्याची महिला या ठिकाणी उपस्थित आली की आता मल्ल या ठिकाणी सर्व बाहेरून लांबून या ठिकाणी मल्ल येतात, आनंद घेतात व या ठिकाणी कुस्तीचं नियोजन सालाबादाप्रमाणे आपण या कुस्तीच्या उद्घाटक म्हणून आपल्या सर्वांचे लाडके युवा नेते रामदादा भदाने यांच्या हातून आपण या कुस्तीचं उद्घाटन करून कुस्तीचा शुभारंभ या ठिकाणी करतो. तसेच या वर्षी सुद्धा नुकतंच आता झालेलं उद्घाटन आपले लाडके युवा नेते रामदादा भदाने व तसेच जिल्हा परिषद सदस्य आशुतोष पाटील व तसेच बेडगावाचे सरपंच रावसाहेब गिराशे व सर्व बाहेरून आलेले ग्रामस्थ, आपले सहकारी व तसेच आपल्या गावातून जे नेहमी कुस्तीसाठी गेल्या 7-8 दिवसापासून वेळोवेळी टायमावर मला जे सहकार्य करतात हे आमचे ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते लोटनदादा वाघ, माजी सरपंच राजूभाऊ सावे, त्यानंतर आमचे मार्गदर्शक डॉक्टर साहेबराव पवार, आमच्या सर्वांचे त्यांना आम्ही नावाने बापू म्हणतो, असे आमचे बापूसाहेब व तसेच ग्रामपंचायतचे सदस्य सचिन पवार, तसेच त्यानंतर आमचे ग्रामपंचायतचे ग्रामसेवक प्रमोद पाटील, ग्रामविकास अधिकारी ते सुद्धा आज या ठिकाणी उपस्थित आहे. व तसेच आमचे सर्व गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने व माझे सहकारी पैलवान मित्रमंडळी हो व त्यानंतर आमचे जुने माझ्यासोबत गेल्या 10 वर्षापासून कुस्ती क्षेत्रामध्ये काम करतात असे आमचे सामाजिक कार्यकर्ते वाल्मिक सोनवणे ते सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. व मी सर्वांना या ठिकाणी आलेले बाहेरगावून सर्व पैलवान मंडळी यांना वेल्हाणे ग्रामपंचायतीच्या वतीने व तसेच पैलवान मंडळीच्या वतीने व मी स्वतः पैलवान म्हणून या ठिकाणी गेल्या 5 वर्षापासून या ठिकाणी कुस्तीचं सर्व नियोजन माझ्या हाताने होतं, म्हणून माझ्याकडनं देखील मी सर्वांना शुभेच्छा देतो व माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.